नमस्कार मित्रांनो, Karamnuk Katta या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तू मुलांना नादी लावतेस इतकंच काय तर जुईचा घटस्फोट झालाय, तिला मुलंही आहेत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ठरलं तर मग मालिकेमुळे Jui Gadkariला चांगली लोकप्रियता मिळू लागली आहे. या अगोदर पुढचं पाऊल या मालिकेसाठी तिला नावाजले गेले होते. एक अभिनेत्री म्हणून 2009 पासून Jui Gadkariचा marathi malika सृष्टीत यशस्वी प्रवास सुरू झाला. एका दर्जेदार चित्रपटातून तिला भूमिका साकारण्याची इच्छा आहे. आयुष्यात गंभीर आजारपण, आसपास प्रचंड नकारात्मकता असूनही जुईने या गोष्टींवर आध्यात्मिकतेच्या मार्गाने मात केली आहे. नुकतीच या प्रवासावर प्रकाश टाकणारी एक मुलाखत तिने दिली आहे. त्यात तिने तिच्या आयुष्यातील अनेक धागेदोरे उलगडले आहेत. शालेय परीक्षेत जेमतेम मार्क मिळवणारी जुई कॉलेजमध्ये कल्चरल कोट्यातून प्रवेश मिळवताना दिसली. गाण्याची तिला प्रचंड आवड असल्याने अभ्यासात तिला मुळीच रस नसायचा. अशातच एका मैत्रिणीला ऑडिशन द्यायचे म्हणून फक्त सोबत गेलेल्या जुईची निवड करण्यात आली आणि तिचा अभिनयाचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर जुईकडे एकाच वेळी 3-3 मालिकेची ऑफर येऊ लागली. पण ही तारेवरची कसरत करत असताना जुईला प्रचंड धावपळ करावी लागली. यात एक वेळ अशीही आली की आता आपल्याला या क्षेत्रात काम करणं थांबवायला हवं, एक साधी नोकरी करून आयुष्य छान जगावं असा तिने विचार केला. त्याच दरम्यान पुढचं पाऊल मालिकेत तिची प्रमुख भूमिकेसाठी निवड करण्यात आली. आईने समजवल्यानंतर जुईने ही मालिका स्वीकारली. मराठी इंडस्ट्रीने जुईला अनेक चांगले वाईट अनुभव दिले. एकदा एका अभिनेत्रीने जुईला तू मुलांना नादी लावतेस असा टोमणा मारला होता. जुईने तिचं म्हणणं खूप मनाला लावून घेतलं होतं. त्यानंतर आईने तिची समजूत घातली आणि तिथल्या तिथे उत्तर देण्यास सांगितले. पण जुई मूळचीच अबोल असल्याने तिने ह्या गोष्टी मनाला लावून घेतल्या. पण आता मी या गोष्टीवर लक्ष देत नाही असे ती सांगते. त्यावर जुई म्हणते की मी जर मुलांना नादी लावणारी असते तर आतापर्यंत कितीतरी मुलांना मी फिरवलं असतं, पण मला ज्याच्यावर प्रेम करायचं त्याच्याशीच मला लग्न करायचं असे ती प्रांजळपणे तिचं मत मांडते. जुईचा घटस्फोट झालाय, तिला मुलंही आहेत अशा अफवा तिच्याबद्दल पसरवण्यात आल्या. या अफवांवर मी फक्त हसते असे ती सांगते. माझं लग्न व्हावं यासाठी मी खूप उत्सुक आहे आणि ते जेव्हा होईल तेव्हा मी ते सगळ्यांना सांगणारच आहे. मी बऱ्याचदा सेटवरचे फोटो शेअर करत असते, त्यामुळे गळ्यातलं मंगळसूत्र पाहून माझं लग्न झाल्या असल्याच्या अफवा पसरू लागल्या. मलाही माझ्या हक्काचं मंगळसूत्र गळ्यात घालून मिरवायचं आहे असे ती या लोकांना उत्तर देते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.